मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थ्री पीस प्रिन्सेस कट म्हणजे प्रिन्स कट विथ बेल्ट ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे. लास्टमध्ये ब्लाऊज घालून त्याचा फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता बऱ्याच गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत. तुम्हाला माहितीच आहे आपल्याकडे ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत, ऑनलाईन क्लासेस घेतले जातात. ऑनलाईन क्लासेस कुठे घेतो? ओके, भरपूर जणांचे प्रश्न आहेत, कुठे तुम्ही ऑनलाईन क्लासेस कशावरती घेतात, झूम मीटिंगवरती घेतात, गुगल मीटवरती घेतात, कुठे घेतात? तर नाही, प्ले स्टोअरवरून patil_bhagyashreecreation जे आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे त्याच नावाने एक आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती. तर ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. आणि येत्या 15 ऑगस्ट येतोय, त्यामुळे 13, 14, 15 3 दिवस 15 ऑगस्ट निमित्ताने आपल्या ब्लाऊजच्या सर्वच कोर्सवरती 15% डिस्काउंट ठेवलेला आहे. डिस्काउंट आजपासून सुरू झालेला आहे, तर तुम्ही जाऊन कोणताही कोर्स परचेस करू शकतात. आणि येत्या 20 ऑगस्टपासून आपला basic to advance blouse course सुरू होतोय, त्याच्यावरती सुद्धा 15% डिस्काउंट आहे. भरपूर ॲडमिशन सुरू आहे. तुम्ही सुद्धा आत्ता लगेच जाऊन प्ले स्टोअरवरून patil_bhagyashreecreation app download करा आणि कोणताही कोर्स घ्या. सोबतच तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती जा, पेजवरती, तिथं तुम्ही मी कोर्समध्ये जे पण ब्लाऊज वगैरे शिकवते त्याचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तुम्ही ब्लाऊजची फिटिंग, फिनिशिंग ब्लाऊज बघा. कॉलर ब्लाऊज आहेत, all type collar blouse, basic, ॲडव्हान्समध्ये सर्व बोटनेक, भरपूर कोर्स तुम्हाला शिकवले जाणार आहेत. सोबतच तुम्हाला वन पीस वगैरे शिकायचा असेल किंवा आणि हे जे कॉलर ब्लाऊज आहे त्याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओसुद्धा आपल्या कोर्ससुद्धा आपल्या ॲपमध्ये आहे. तर तुम्ही लगेच जाऊन ॲप डाउनलोड करा आणि तुम्हाला हवा तो कोर्स परचेस करा. कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ लाईफ टाईमसाठी तुमच्याकडे राहतील आणि स्टुडंटचे रिव्ह्यूसुद्धा खूप सुंदर आहे. ही आता आपली तिसरी बॅच आहे. ओके, तर तुम्ही लगेच जाऊन कोणताही कोर्स जॉईन करू शकतात. येत्या 20 ऑगस्टपासून लाईव्ह कोर्स सुरू होईल. लाईव्ह कोर्स आपला त्याची वेळ असेल 1 ते 2:30पर्यंत कोर्सची वेळ आहे. त्यानंतर रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला लाईफ टाईमसाठी देण्यात येणार आहे. चला तर आता आपण सुरुवात करूयात कटिंग आणि स्टिचिंगला. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक प्लेन पेपर घेतलेला आहे, जी पण माझे मेजरमेंट आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसून जाते. सगळ्यात आधी आपल्याला शोल्डर मार्किंग करायचं असतं. ओके, जे पण शोल्डर असेल त्याच्या निम्म टाका. माझं शोल्डर आहे 14, डिवाइड 2 करते, किती होईल 7 इंच. तुमचं 15 असेल तर 15ला डिवाइड 2 करा, जे पण असेल त्याच्या निम्म टाका. 14च्या निम्म 7 होतं म्हणून इथं 7 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. जिथून आपण शोल्डर मार्क केलं तिथून प्रत्येक मापासाठी कंपल्सरी 1 इंच डाऊन जायचं. बंद बाजूकडून प्रत्येक मापासाठी 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, क्रॉस लाईन अशी जोडून घ्यायची.
सोबतच आपल्याला मुंडा सूत्र चार्ट हा बघायचा आहे. जेव्हा पण तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा छाती डिवाइड 6 प्लस 1.25 करा. छाती आहे 31 डिवाइड 6 किती होईल? 5.16 प्लस व 1.25 6.41 झाले. मग इथून 6.41 म्हणजे 6.5 इंचावरती मी एक मार्किंग करते. समजा आता तुमची छातीची साईज येत आहे 38 इंच, मग ती कुठे जाईल? दुसऱ्या लाईनमध्ये जाईल. मग इथं सूत्र काय आहे? छाती डिवाइड 6. समजा 38 आहे, 38 डिवाइड 6 is equal to 6.33 plus 0.75 किती झाले? 7.08. ओके, तर तुम्हाला पॉईंटच्या पुढे दोनच अंक बघायचे आहेत. ओके, जे पण तुमचं मेजरमेंट येत असेल, जो पण तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे तो फॉलो करा. जिथून मुंडा मार्क केला तिथून एक सरळ लाईन मार्क करून घ्यायची आहे. मार्क करून झाली. इथून छातीचा चौथा भाग टाका. बॅक पार्ट आपण मार्किंग करतोय. कोणता बॅक पार्ट? छाती आहे 31 इंच, 31 डिवाइड 4 केलं किती होतील? 7.75 म्हणजे 7.75 इंच. त्यावरती त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. आता तुम्हाला कॅल्क्युलेटर किंवा इंच टेप वगैरे समजत नसेल तर याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. ब्लाऊजची उंची आहे 14.5, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. 15.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. तुमची जी पण उंची असेल त्यामध्ये कंपल्सरी 1 इंच प्लस करा. लाईन सरळ मार्क करून घ्यायची. कमरेचं मार्क करून घेऊयात. कमर आहे 26, त्याचा चौथा भाग केला 6.5, पाठीमागे 1 इंच टकसाठी, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन जे आहे ते जोडून घेऊयात. इथून आता आपल्याला शोल्डर मायनस करायचा आहे. शोल्डर मायनस करण्यासाठी हा चार्ट तुम्हाला बघायचा आहे. शोल्डर मायनस चार्ट याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकतात. नेक डीप 5 ते 7, 8 ते 10, 11 ते 12. ओके, गोल गळा असेल तेव्हा ही लाईन बघा, चौकोन गळा असेल तेव्हा ही लाईन. समजा मी पानगळा घेते, माझा पाठीमागचा नेक डीप आहे की 10 इंच माझा पाठीमागचा नेक आहे समजा, मग 8 ते 10च्या मध्ये येतो. मग इथून आता पानगळा आणि हे नेक डीप हे दोन्ही मी आता बोटं एकत्र आणते, किती मिळाले? 2 इंच. मग हे फुल शोल्डरमधून मायनस करायचं. फुल शोल्डर किती होतं? 14, त्याच्यामधून मायनस 2 करा, किती मिळाले? 12, डिवाइड 2 करायचं, झाले 6 इंच. मग इथून 6 इंचावरती एक मार्किंग करायचं.
सेम छातीच्या लाईनवरती 6 इंचावरती एक मार्किंग करा. दोन्ही मार्क लक्षात घ्यायची, सरळ लाईन मार्क करायची. इथून पण आपल्याला हे सरळ जोडून घ्यायचं. रेडी शोल्डर पट्टी आहे माझी 2.5 इंचाची, त्याच्यामध्ये कंपल्सरी 1 इंच प्लस केलं, 3.5 इंचावरती मार्क केलं. इथून आता आपल्याला मुंड्याला आकार देण्यासाठी क्रॉस मार्किंग 1 इंचावरती करायचं आहे. आर्महोल कर्व घ्यायचा, व्यवस्थित इथून जोडून घ्यायचं. परफेक्ट, बघा किती परफेक्ट असा मुंड्याचा शेप आला. पाठीमागचा टक्ससाठी इथून 3.75 इंचावरती एक मार्किंग करा, सेम 3.75 इंचावरती वरती एक मार्किंग करायचं. इथून 4.5 इंच टक्सची उंची असली पाहिजे. मग इथून अर्धा इंच, इथून अर्धा इंच असं मार्किंग करायचं. ओके, आता हे आपण साईडला ठेवूयात. बॅक पार्ट आपला रेडी आहे. नेकचा शेप वगैरे आपण नंतर बघणार आहोत, ते साईड पार्ट आपल्याला चेक करावे लागतात. फ्रंट पार्ट ड्राफ्टिंगसाठी सुद्धा मी एक प्लेन पेपर घेतला. शोल्डर टाकलं होतं पाठीमागे आपण 7 इंच, तेवढंच 7 इंच इकडे टाकू. बंद बाजूकडे 2.5 इंच, तेवढंच इथं मार्क करायचं. इथून 1 इंच डाऊन जायचं कंपल्सरी. मुंडा मार्किंग केला होता पाठीमागे 6.5, पुढे पण तेवढाच मार्क करा. ही लाईन सरळ जोडायची, छातीची लाईन आहे. ओके, ही लाईन इथून अशी क्रॉस जोडायची. ब्लाऊजची उंची होती 16 इंच, 14.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं, 15.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. ओके, दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, एक ही सरळ लाईन मार्क करून घ्यायची. इथून आता आपल्याला शोल्डर मायनस करायचं आहे. शोल्डर मायनस करून घेण्यासाठी आपल्याला लागतं नेक डीप आणि नेकचा शेप. पुढचा गळा माझा, पुढचा गळा आहे चौकोन, चौकोन गळा मी घेते. नेक डीप आहे माझा 7 इंच, तर पहिल्या लाईनमध्ये येतो, दोन्ही बोटं मॅच केले, किती मिळाला 6.75, 1.75, 1.75मध्ये टोटल शोल्डरमधून मायनस करायचं. टोटल शोल्डर 14 मायनस 1.75 किती 1.75 मिळाले 12.25. मग नंतर त्याला डिवाईड 2 करायचं, 6.12, 6 इंच, त्यावरती एक लाईन इतकं शोल्डर मार्क करा. सेम खाली करायचं 6 इंच एक लाईन इतकं, दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे. ही लाईन सरळ मार्क करून घेऊया. इथून छातीचं मार्किंग करायचं आहे. छातीचं मार्किंग आहे 31 डिवाइड 4, 7.75 इंच. त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करा. डीप नेक असेल तेव्हा आपलं शोल्डर सरळ होतं. शोल्डर सरळ केलं. मुंड्याला आकार देण्यासाठी 0.75 इंचावरती क्रॉस मार्किंग करायचं. आर्महोल कर्व घ्यायचा आहे, व्यवस्थित सेट करायचा, मुंड्याला आकार द्यायचा. परफेक्ट.
या क्रॉस लाईनचा आता आपल्याला सेंटर घेऊन घ्यायचं आहे. सेंटरवरती टेप ठेवला, इथून गळ्याची उंची टाका. गळा आहे 7 इंच, शोल्डर टू ॲपेक्स आहे 9.5, अर्धा इंच प्लस केलं, 10 इंचावरती मार्किंग केलं. ओके, असं मार्किंग करून घ्यायचं. नेक डीप आपला इथं येणार आहे, शोल्डर टू ॲपेक्स इथं येणार आहे. इथून ॲपेक्स टू ॲपेक्स टाकूयात, 7 आहे, त्याच्या निम्म करा, 3.5 घेतलं. शोल्डर पट्टी आहे पाठीमागे आपण 3.5 इंच घेतली, पुढे पण तेवढीच घ्यायची. गळा रुंदी किती मिळाली, 2.5 इंच. सेम बॉटमला 2.5 इंच मार्किंग करायचं. दोन्ही मार्क लक्षात घ्यायचे, सरळ लाईन मार्क करून घ्यायची. इथून गळ्याला आकार द्यायचा. ओके, चौकोन गळा आपण इथं घेणार आहोत. इथं चेक करायचं किती आहे, 3.5 इंच, त्याच्यामधून अर्धा मायनस करा, 3 इंचावरती मार्क केलं. कमरेचा टक्स हा चार्ट बघा, 28 ते 35 छाती असेल तेव्हा 2 इंच. आता माझी 31 आहे तर पहिल्या लाईनमध्ये जाते, 2 इंचावरती मार्क केलं. तर मार्किंग करायचं आहे. कमरेचा चौथा भाग 6.5 मार्क केला. त्यापुढे इथून इथं किती टक्स घेतला, 2 इंच, तर 2 इंच पुढे वाढवून घ्यायचं आहे कंपल्सरी. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करा. 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन लक्षात घ्यायचं, जोडून घ्यायचं. हा टक्स पण कमरेचा इथं जोडून घेऊया. प्रिन्सेस कटचा शेप देण्यासाठी इथून कमरेच्या लाईनपर्यंत सेंटर घ्या. ॲपेक्स पॉईंटपासून या सेंटरपर्यंत असं आतमध्ये घेऊन जायचं आहे आणि या सेंटरच्या बाहेर इथून बरोबर आपल्याला असा हा प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा. बघा किती परफेक्ट मिळाला. येस, एकदम परफेक्ट. इथून मुंड्यातला टक्स घ्यायचा आहे. मुंड्यातल्या टक्ससाठी हा चार्ट घ्या. छाती 28 ते 35 असेल तेव्हा 1 इंचा टक्स घ्या, 36 ते 42 असेल तेव्हा 1.5 घ्या, 43 ते प्लस असेल तेव्हा 2 घ्या. आता माझी 31 आहे, 1 इंचाचा टक्स येतो, मग इथून मी 1 इंचाचा टक्स घेतला. आता ह्या 1 इंचाच्या निम्म करा, किती होईल, अर्धा अर्धा, तर इथून अर्धा इथून अर्धा असं मार्किंग केलं. हे दोन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे. ही लाईन वरती जाऊ द्या. इकडची लाईन मोजून घ्यायची, 5 इंच एक लाईन तेवढीच ही मोजायची. इथून आता ही लाईन आपण मोजून घेऊयात, किती मिळाली, 5 इंच. आता ही पण आपल्याला मोजून घ्यायची आहे. जिथं 5 इंच येत असेल तिथं एक मार्किंग करा. ही लाईन सरळ जाऊ द्यायची. इकडून कंपल्सरी हुकाय पट्टीकडून अर्धा इंच मायनस करायचं. इथून अर्धा इंचावरती एक लाईन मार्क करायची. हा पॉईंट आपण मार्क केला होता तो बॉक्स तयार करा. बॉक्स तयार केल्यानंतर बॉक्स तयार केला आणि नवीन मुंड्याला आकार देऊन घेतला. आता राहिला आपला बेल्ट, कारण हा 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. बेल्ट घ्यायचा आहे मला 2च इंचाचा, मग मी इथून 2-2 इंचावरती एक मार्किंग करत जाईल.
तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे 2.5-3 इंचापर्यंत तुम्ही हा खालचा बेल्ट घेऊ शकता, जेवढा पण पाहिजे असेल. 2-2 इंचावरती मार्क केलं, ही लाईन सरळ जोडूयात, ही पण सरळ जोडून घ्यायची. ओके, इथून आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बघा, आर्महोल कर्व घेते, इथून नॉर्मल असा योक पट्टीला आकार देऊन घ्यायचा, क्रॉस पट्टी, बेल्ट जे पण आपण म्हणत असतो ते. ओके, सगळ्यात आधी हा टक्स कट करूयात कमरेचा. बघा, खूप परफेक्ट मेथड आहे. एक वेळा तुम्ही ब्लाऊज नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर अजून याच्यापेक्षा डीपमध्ये शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही आपला कोर्स नक्की जॉईन करून बघा. 15 ऑगस्टमुळे 13, 14, 15 हे 3 दिवस 15% डिस्काउंट चालू आहे. तर तुम्ही लगेच जाऊन कोणताही कोर्स परचेस करू शकता. कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला कायमस्वरूपीसाठी दिले जातील. आता बघा, हा मुंड्यातला टक्स आपल्याला असा मायनस करायचा आहे, कंपल्सरी मायनस करा. ओके, फॅब्रिक ग्लू घ्या, फेविकॉल घ्या, स्टॅपलर घ्या, काहीही घ्या, पण चिटकवून घ्या. ओके, येस, मी फॅब्रिक ग्लू घेतला, चिटकवून घेतला. बघा, नवीन मुंड्याला आकार दिला होता तर किती परफेक्ट मॅचिंग झाला, मॅच झाला. ओके, आकार बघा किती परफेक्ट आलेला आहे. अशा पद्धतीने आकार द्या. इथून मी हे कट करते, खाली जे मायनस होणार आहे ते पण कट करा, बेल्ट कट करा. प्रिन्सेस कटचा शेप देऊन घेऊयात. आर्महोल कर्व घ्यायचा, आर्महोल कर्व असा व्यवस्थित सेट करा. परफेक्ट. इथून आता हा शेप कट करून घ्यायचा. फ्रंट रेडी आहे. बॅक पार्ट घ्यायचा. इथून हा पार्ट असा ठेवला, 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन असं मॅच करायचं. हा पण इथून असा ठेवला, इकडे जसा जात असेल तसा, खाली पण जसा जात असेल तसा. इथून हा पुढे मुंड्याला मॅच करायचा. इथून ही लाईन सरळ ओढून घ्यायची.
नेक डीप आहे 10 इंच, इथून 10 इंचावरती एक मार्किंग केलं. तुमचा जो पण असेल तो तुम्ही घ्या. गळारुंदी टाकायची आहे 2.75 इंच. बॉक्स तयार करायचा. इथून बरोबर पान गळ्याचा आकार देऊन घ्या. परफेक्ट कट करा. बघा किती परफेक्ट असा शेप दिसतोय. ओके, स्लीव्सचं पण कटिंग आपण करून घेऊयात. स्लीव्ज आहे माझी 9.5 इंचाची, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं, 10.5 इंचावरती एक मार्किंग करा. तुमची जेवढी असेल त्यामध्ये तुम्ही 1 इंच प्लस करायचं आहे. 10.5 इंचावरती मार्क केल्यानंतर मुंडाखोली घेतलेली आहे 3.5 इंच. ओके, 10.5 इंचाच्या स्लीव्हसाठी छातीचा चौथा भाग होता 7.75, तर इथं पण मी 7.75 इंच मार्क करून घेते. ही लाईन इथं अशी क्रॉस जोडून घ्यायची आहे. क्रॉस जोडली, या लाईनचा सेंटर घ्यायचा, डायरेक्टली टेप फोल्ड करा, सेंटर मिळेल. या सेंटरपासून वरती पाव आणि खाली अर्धा इंच असं एक मार्क करा. इथून 1 इंचावरती एक मार्किंग, इथून आतमध्ये 1.5 इंचावरती एक मार्किंग, असे मार्क करायचे कंपल्सरी. हा पॉईंट इथं जोडायचा, हा इथून या 1.5 इंचापासून थोडा खाली जाऊ द्यायचा. आता दुसरा जो पॉईंट आहे तो इथून खाली जोडा आणि तो बरोबर या 1.5 इंचाला मॅच करायचा. परफेक्ट. दंडघेर जो पण असेल तो टाका. 9 इंच दंडघेर आहे, त्याच्या निम्म 4.5, त्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी. बघा स्लीवचं कटिंग पण किती सोपं आहे. ज्यांना कोणाला हे चार्ट पाहिजे असतील त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी देईन. क्लासेसमध्ये तुम्हाला अगदी डीपमध्ये शिकवलं जातं. ओके, जर तुमची खरंच मनापासून इच्छा असेल की मला परफेक्ट आणि प्रोफेशनल शिकायचं आहे तर तुम्ही एक वेळा नक्की आपला क्लास जॉईन करून बघा. किती परफेक्ट असं कटिंग झालं बघा. आता माझ्याकडे हा ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे, याचं ब्लाऊज आपण शिवणार आहोत आणि लास्टमध्ये मी तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे, म्हणजेच घालून पण दाखवेल की आपल्या ब्लाऊजची फिटिंग कशी झाली. आता आपण अस्तरवरती कट करून घेऊया. ओके, मी डायरेक्टली कट करते.
मार्जिन कुठे कुठे वाढवायचं आहे ते सांगते. हे बघा, इथून या साईडने पण आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. ओके, या साईडने इथून अर्धा इंच वाढवायचं, इथून खालून पण मार्जिन वाढवायचं आहे. जिथं जिथं मी सांगते तिथं तिथं मार्जिन वाढवून घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंच. पाठीमागे कुठेही काहीच वाढवायचं नाही. स्लीव्जमध्ये पण आपल्याला काहीच वाढवायचं नाही. या पार्टमध्ये आपल्याला या साईडला मार्जिन वाढवायचं आहे इथून, जिथं आपण प्रिन्सेस कट जॉईन करणार आहोत आणि खाली आपला बेल्ट जॉईन होतो म्हणून. मग इथं पण मार्जिन ॲड करायचं आणि इथं पण मार्जिन ॲड करायचं अर्धा इंच अस्तरवरती कटिंग करताना. ओके, बेल्ट कसा वाढवायचा ते आपलं राहिलेलं आहे, मी तेवढं तुम्हाला बेल्ट सांगून देते. ओके, बघा आहे तसा ड्रॉ करून घेतला, इथं फक्त मी जॉईन केला. आता याला आपण साईडला काढूयात. ओके, खाली पाव इंच मार्जिन ॲड करायचं आहे इथून, तर इथून मी पाव इंच ॲड करून घेते. हुकाय पट्टीच्या साईडने पण पाव इंच ॲड करायचं आणि वरती पण पाव इंच ॲड करायचं. परफेक्ट. बघा बेल्ट रेडी आहे. हा बेल्ट आता आपल्याला असा जोडून घ्यायचा. बेल्ट कसा कट करायचा तुम्हाला समजलं? पाव पाव इंच वरून खालून आणि हुकपट्टीच्या साईडने वाढवूनच घ्यायचं आहे. परफेक्ट. आता अस्तरवरती कट करताना काहीच वाळवायचं नाही, ऑलरेडी आपण पेपरवरती सर्व वाळवून घेतलं. आता मी डायरेक्टली अस्तर कट करून दाखवते. मार्जिन कुठं कुठं वाळवलं तुम्हाला क्लिअर केलं. बघा स्लीव्ज पण आहे तशी मार्क केली, स्लीव्जमध्ये काहीच वाळवलं नाही. तुम्हाला सांगितलं होतं की ह्या पार्टमध्ये आपल्याला बघा खाली आणि साईडला ओके असं मी मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. सोबतच हा जो आपला हा पार्ट होता याच्यामध्ये पण बघा इथं साईडला आणि खाली दोन्ही ठिकाणी मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. बेल्टमध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे, तसा मार्क केला कारण आपण पेपरवरती वाढवला होता. सोबतच बॅकपार्टमध्ये सुद्धा काहीच मार्जिन प्लस मायनस केलेलं नाही. आता आपण याला कट करून घेऊयात. हुकाय पट्टीच्या साईडने मार्जिन वाढवायचं आहे.
हुकाय पट्टीच्या साईडने पण मार्जिन वाढवायला विसरायचं नाही. आता मी हे सगळं कट करून घेते, बाहेरचं जे पण मार्किंग आहे ते. बघा, स्लीव्ज मेन फॅब्रिक जो होता आपला ब्लाऊज पीसवरती ठेवल्या, एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच कपडा सोडून कट केलं. सर्व पार्ट तसेच कट करायचे आहेत. अस्तरवरती मार्जिन कुठे कुठे वाढवले ते तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि ब्लाऊज पीसवरती कट करताना फक्त अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा सोडून कट करायचं. बघा, ब्लाऊजचं कटिंग आपलं रेडी आहे. याचं स्टिचिंग आता आपण बघणार आहोत.